ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. न्यूज एटीन इंडियाचे अँकर aman chopra यांच्या घराखाली पुन्हा पोलीस दाखल झालेले आहेत. सहा पोलीस यावेळी उपस्थित असल्याचं कळतंय. अलवार मंदिराच्या बद्दलचं हे सगळं प्रकरण आहे. अलवार मंदिराच्या शोवरून जो वाद निर्माण झालेला होता, कुठलीही दंडात्मक कारवाई न करण्याचे आदेश न्यायालयाने दिलेले आहेत. न्यायालयाच्या आदेशानंतरही पोलिसांची ही मगरुरी कायम आहे. कारवाईसाठी पोलिसांचा चोप्रांच्या घराबाहेर बंदोबस्त आहे. चोप्रांना सोशल मीडियावरून वाढता पाठिंबा मिळतोय. I stand with Aman Chopra सध्या ट्रेंड करताय. तर या सगळ्या वादाच्या निमित्तानं पुन्हा एकदा पोलिसांची एक प्रकारे मगरुरी समोर आलेली आहे आणि पोलीस त्यांना उच्च न्यायालयानं दिलासा मिळालेला असताना सुद्धा पोलीस त्यांच्यावरती कारवाई करण्यासाठी किंवा त्यांना धाक दडपशाह करण्याचा प्रयत्न करतायत. aman chopra यांना आता उच्च न्यायालयानं दिलासा दिलेला आहे. हे सगळं राजस्थानमधलं प्रकरण आहे. सहा पोलीस उपस्थित असल्याचं कळतंय आपल्या त्यांच्या घराच्या बाहेर आणि दंडात्मक कारवाई कुठलीही करू नये अशा प्रकारे न्यायालयानं दिलासा दिलेला असताना सुद्धा पोलिसांकडून हे अशा प्रकारे दंडेलशाही दंडुकेशाही सुरू असल्याचं कळतंय. ही थेट दृश्य आहेत आपण बघतोय. न्यायालयानं त्यांना दिलासा दिलेला असताना सुद्धा पोलिसांची ही दंडुकेशाही आणि दंडेलशाही सुरू आहे. शनिवार आणि रविवारची ही दृश्य आहेत आपण बघतोय. न्यूज एटीन इंडियाचे अँकर aman chopra यांच्या घराखाली पोलीस दाखल झालेले आहेत. जवळपास सहा पोलीस उपस्थित असल्याचं कळतंय. गेल्या वीस मिनिटांपासून पोलीस या ठिकाणी उपस्थित आहेत. अलवार मंदिराचा शो करण्यात आलेला होता आणि त्या शोवरून एक वाद तयार झालेला होता. या वादाच्या नंतर त्यांच्यावरती कारवाई करण्याच्यासाठी पोलीस पुढे आले, पण कुठलीही दंडात्मक कारवाई न करण्याचे आदेश न्यायालयानं दिलेले होते. त्या आदेशानंतर सुद्धा पोलिसांची ही मगरुरी कायम आहे. कारवाईसाठी पोलिसांनी आता चोप्रा यांच्या घराबाहेर दस्तक दिलेली आहे आणि त्यांच्यावर कारवाई करण्याचा पोलिसांचा मनसुबा दिसतोय. दरम्यान त्यांना आता सोशल मीडियावरून मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळतोय.